हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? तर चला आज ना मी मस्तपैकी असं शेवयांचं उपीट बनवणार आहे. म्हणजे ना मला स्वयंपाक करता करता अचानकच खायची इच्छा झाली. म्हटलं चला पटकन करू घेऊ. मी 4 पोळ्या केल्या आणि त्याच गरम तव्यावर मी पटकन शेवया अशा भाजून घेतल्या. आणि भाजी तर काही झाली नव्हती, पण मी इकडे बटाटे कुकरला लावले होते आणि म्हटलं चला आता खायची इच्छाच झाली ना, मग पटकन मी बनवायला घेतले. इकडं पाणी गरम करत ठेवलं, तोपर्यंत मसाल्याची म्हणजे कांदा, टॅमॅटो, मिरची वगैरे आपण पटकन कट करून घेऊ. आणि उपीट म्हणजे मला खूपच आवडतं बरं का, ते रव्याचं असू दे किंवा शेवयांचं असू दे. पण सारखं तर काही करणं होत नाही, कारण घरात फक्त मला एकटीलाच उपीट आवडतं, बाकी कोणच खात नाही. मुलंही त्यांना रव्याचा शिराच आवडतो आणि गोड शेवया अशा पद्धतीच्याच आवडतात. आणि शक्यतो जास्त मग उपीट बनलंच जात नाही. आणि नाश्त्यात म्हटलं कधी तर पोहेच बनतात, बाकी इतर मग इडली सांबार तेही महिन्यातून एकदा दोनदा असंच होतं. आणि आज अचानकच मला शेवया बघितल्यावर मला खूपच खाण्याची इच्छा झाली. म्हटलं जाऊ दे आता स्वयंपाक ठेवते बाजूला, म्हणजे भाजी तरी ठेवते बाजूला आणि पटकन शेवयाचं उपीट करून घेते आणि नाश्ता तरी करून घेते. आणि या विचारानेच मी पटकन हा असा घाट घातलेला आहे. आणि तुम्हालाही काही खायची इच्छा झाली की तुम्ही असंच करता का, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपणही आपल्यासाठी कधीतरी वेळ दिला पाहिजे. आपल्याला एखादी गोष्ट आवडत असेल, करायची असेल तर आपण वेळात वेळ काढून केला पाहिजे, आवर्जून केलं पाहिजे. कारण आपण सगळ्यांसाठीच प्रत्येक गोष्ट करत राहतो आणि आपली वेळ आली की आपण कंटाळा करतो, जाऊ दे राहू दे आता काय एकटीसाठी बनवायचं असा विचार करून आपण ती वेळ मारून नेतो. आणि खरं म्हणजे आपण खरंच आपल्याला वेळ दिला पाहिजे. आता इथे मी शेवयांच्या उपीटसाठी टॅमॅटो, कांदा, मिरची असं सगळं एकत्र टाकून घेतलेलं आहे आणि मस्त तेलात परतवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आणि इकडे मी कढीपत्ता घ्यायला आली होती. आणि बघा ना, जास्वंदीला किती छान अशी फुलं आले, कितीही बघितलं तरी मनच भरत नाही. आणि मी येता जाता कायम त्या जास्वंदीच्या फुलांजवळ जातेच, म्हणजे गार्डनमध्ये एखादी नजर असतेच आणि बघितलं की मनही एव्हरग्रीन होऊन जातं बरं का. आता इथे मी मस्त टॅमॅटो, कांदा आणि हिरवे मटार असे तेलात परतवण्यासाठी ठेवले आहेत आणि त्यात मस्त असं मीठ टाकून परतून घेतलेलं आहे, जेणेकरून कांदा किंवा टॅमॅटो हे एकदम मऊ होईल आणि बारीक गॅसवर ठेवल्यामुळे ते मस्त शिजले जातील. नाहीतर मग उपीटमध्ये कांदा वगैरे असं कचकच लागतं, मग ते एवढं काही खास लागत नाही. आणि मग लगेच मी मसाले, हळद, जिरे वगैरे टाकून घेतले आणि ह्या शेवया आता भाजलेल्या मी त्यात टाकून मस्त परतवून घेत आहे. मस्त अशा शेवया मी आता परतून घेतलेल्या आहे आणि त्यातच असं गरम पाणी मी ओतलेलं आहे, जेणेकरून शेवया पटकन शिजल्या जातील. खरं म्हणजे मला भूक लागली होती इथं, पण मला ना भाजी करायचा खूप कंटाळा आला होता आणि भाजी पोळी काय रोजचंच असतं, त्यामुळे मी म्हटलं चला आज काहीतरी चमचमीत असं खाऊ, म्हणून हा शेवया करायचा निर्णय घेतला मी. आणि इथं बघू शकता किती छान असं शेवया शिजलेल्या आहेत. आणि ह्या शेवया बघून कधी एकदा खाईन असं झालं होतं, म्हणजे खूपच मला आवडतात बरं का शेवयांचं उपीट. आणि मॅगी जरी करायची म्हटली तरी मी असंच कांदा, टॅमॅटो आणि हिरवी मिरची थोडं तिखट असं बनवते, ते पण खूप छान लागतं. आणि तो आमचा रविवारचा बेत असतो, म्हणजे आम्ही सगळीच खातो ते तसं करून. मी कधी तर शेअर करेन तुमच्याशी ते. आता हे शेवयांचं उपीट कसं झालेलं आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला मी शेवयांचं उपीट एन्जॉय करते. आणि शेवयांचं उपीट खरंच खरंच खूप छान झालं होतं आणि जोपर्यंत मन भरत नाही तोपर्यंत मी खाऊनच घेतलं. आणि हे दुपारी म्हणजे हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे बरं का. दुपारी म्हटलं चला सुट्ट्या येत आहेत शनिवार रविवारी, तोपर्यंत दळण करून घेऊ, नाहीतर एनी टाईम म्हणजे वेळच भेटत नाही त्यांना दळण दळून आणायला, कारण ना येतात ते खूपच लेट, मग ते आल्यानंतर परत त्यांना दळायला पाठवायचं ते पण काही योग्य वाटत नाही. म्हणून रविवार असला की त्याच्या 2-3 दिवस अगोदर दळण करून ठेवते आणि रविवारीच दळायला द्यायचं, जेणेकरून सगळे दळण करून ठेवले की दळून आणतील. शनिवारी ही गिरणीला सुट्टी राहते, म्हणजे बंद राहते, त्यामुळं शक्यतो रविवारीच दळण दळून आणावं लागतं. आणि जर रविवार चुकला तर मग इतर दिवशी दळून आणणं म्हणजे खूपच कठीण होऊन जातं. मग मलाच 1-2 किलो असं पिशवीत घेऊन जावं लागतं आणि मग दळून आणावं लागतं.
आणि मी अशी कामं काढली म्हणल्यावर हा पुढेच राहतो, कारण ना त्याला इतकं दळणात खेळायला आवडतं. मग त्याची गाडी घेऊन येतो आणि म्हणतो, आई मी तुला देतो काढून, असं त्याचं चाललेला असतो खेळ. म्हटलं जाऊ दे, खेळतोय, त्याचा टाईमपास होतोय तर खेळू द्या असं म्हणायचं. आणि त्यांनाही थोडाफार एन्जॉय करायला भेटतो, कारण इथं बाहेर मातीत वगैरे कधीच मी बाहेर खेळायला पाठवत नाही. आणि बाहेर रस्त्याला खूप गाड्या असतात त्यामुळे, आणि त्याला कळतही नाही लवकर, असं गाडी आली पटकन आपण बाजूला व्हावं, ते लवकर सुचत नाही. त्यामुळे मी काही त्याला बाहेर पाठवतच नाही. आणि मग काय खेळायचं ते इथं पार्किंगमध्येच खेळ. आणि चाललं होतं आमच्या दोघांचं मग असं, माझं चाललं होतं दळण आणि ह्याचं चाललं होतं खेळायचं काम. आता इथे मला गव्हाचं दळण आणि बाजरीचं आणि नाचणीचं करून घ्यायचं होतं. म्हणजे गव्हाचं जरा जास्तच दळण करते, कारण डेली डब्यांना चपात्या म्हणजे लागतात, त्यामुळं करावंच लागतं. आणि एनी टाईम म्हणजे संध्याकाळचं वगैरे नाचणीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी केली जाते. आणि बघा अशा प्रकारे माझं गव्हाचं तर दळण झालं आहे आणि इथं नाचणीही निवडून ठेवली, म्हणजे दळण करून घेतलेलं आहे. एवढं काही खडे नव्हते त्यात, फक्त पाकडून घ्यायचं आणि कचरा काढायचं. मग संध्याकाळी ते घरी आले होते आणि त्यांनी मोबाईलवर रील्स वगैरे बघत बसले की ह्या दोघांची हजेरी तिथं असतेच असते. आणि हा सांगतो असं हे लावा आणि ती सांगते ते लावा, अशातच त्यांचं चालला होता टाईमपास. आणि चला मग माझा ब्लॉग एंड करते. कसा वाटला माझा ब्लॉग नक्की सांगा आणि आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि अशा छानशा फुलांसोबत मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. पुन्हा अशाच छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.